जगात जर्मनी भारतात परभणी म्हणतात माझ्या गावाला. रस्ते तुटले फुटलेले, नाल्या तुडुंब घाणीने भरलेले, अभिमान हा सांगतो साऱ्या जगाला. इथे सुसाट सुटले तर वळू रस्त्याने, तुडवत जातात मुरुम दगडे, रस्त्या रस्त्यात सापडतील हो नागडे. नाही राहिला वाली कुणी या नगरीला, फक्त नावातच विकास होतो माझ्या परभणीला. जात धर्म दंगे मात्र कधीच होत नाहीत. जात धर्म दंगे मात्र कधीच होत नाहीत. निवडणूक आली की भांडण झाल्याशिवाय राहत नाही. मी अमुक मी तमुक, मी याचा मी त्याचा, हे सामान्य आहे. विकास व्हावा लवकर हे मात्र जनमान्य आहे. अपेक्षा आहे आता फक्त विकासाची. अपेक्षा आहे आता फक्त विकासाची. भविष्यात MIDC तर येईल की वाळवी लागेल बेरोजगारांची? काही ठिकाणी तर नळाला पाणीच येत नाही. दुष्काळ आहे म्हणा, हे बोलल्याशिवाय सर काही येत नाही. रस्त्याने जाताना मानाला झटका बसतो. तरुण हा मारा सहन करतो, पण वृद्ध मात्र गुमान घोट घेऊन घास गिळतो. कधी कधी वाटतं सोडावं रस्त्यावर समस्यांचे तुफान. कधी कधी वाटतं सोडावं रस्त्यावर समस्यांचे तुफान, गडगडाट करत यावी एखादी सुनामी. पण काय करावं, पिंगळगडाच्या नाल्याशिवाय इथं कोणतीच गंगा वाहत नाही. इथं गल्लीबोळीत मायाभाईपासून दाऊद राहतात.
What?
इथं गल्लीबोळीत मायाभाईपासून दाऊद राहतात. रात्र झाली की सगळे बियर बार भरून जातात. सगळ्यात जास्त टॅक्स तर या महापुरुषांचा असावा. विकासासाठी पैसे काढा म्हटलं तर खिसे मात्र हलवून जातात. होतात प्रत्येक काम गटबाजीने. होतात प्रत्येक काम गटबाजीने. गरीब मात्र तसाच मरतो. कुणाला कुणाचं पडलं नाही, जे ते आपण आपल्यात आनंदी राहतो. कुणाला दोषी म्हणावं, कुणाला चांगलं म्हणावं. कुणाला दोषी म्हणावं, कुणाला चांगलं म्हणावं, हाच तर मोठा प्रश्न आहे. शेवटी गाव आहे माझं, याचाच मला सार्थ अभिमान आहे.
चुकीचं बोललो असेल तर माफ करावं, चुकीचं बोललो असेल तर माफ करावं, डोक्यातून कचरा साफ करावं. बोलल्याशिवाय कदाचित कळणार नाही, अहो बोलल्याशिवाय कदाचित कळणार नाही, अन कळले तर वळल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, ही फक्त सामाजिक परिस्थिती मी कवितेत मांडली. मित्रांनो, ही फक्त सामाजिक परिस्थिती मी कवितेत मांडली. तशा भरपूर गोष्टी अभिमानाच्या आहेत, ती मुद्दाम मी टाळली, ती मुद्दाम मी टाळली. तर मित्रांनो, मी माझ्या या कवितेतून माझ्या गावची परिस्थिती मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. खरं तर परभणीमध्ये रस्त्यांची अवस्था एवढी बिकट झालेली आहे की एक सामान्य माणूस किंवा एखादा वृद्ध माणूसही त्या रस्त्याने गाडीवर व्यवस्थित जाऊ शकत नाही. तुम्ही तसे रस्ते पाहिलेली असतील. आता काही ठिकाणी रस्त्यांची अवस्था चांगली आहे, पण भरपूर ठिकाणी रस्त्याची अवस्था जी आहे ती खूप बिघडलेली आहे. त्यामुळे प्रशासनानं बी यावर लक्ष द्यावं एवढीच मी त्यांना विनंती करतो आणि लवकरच हे रस्त्यांच्या समस्या वगैरे दूर होतील अशी मी अपेक्षा ठेवतो. तर मित्रांनो, आता भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला तर विसरू नका.